तर राज्यातल्या लाडक्या ताईंच्या मनात सर्वात महत्त्वाचा पडलेला प्रश्न म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार, त्याच सोबत नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे तीन हजार रुपये आमच्या खात्यावर जमा होईल का आणि यासाठी कोण महिला पात्र असणार आणि नोव्हेंबरचा हप्ता हा जेमतेम कोणत्या तारखेपर्यंत आमच्या खात्यावर पडणार आणि त्यासोबत या निवडणुकीचा चालू असलेल्या आचारसंहितेचा काही परिणाम लाडकी बहीण योजनेवर होतो का. तर लाडक्या बहिणींनो, एकूणच तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण फक्त दोन मिनिटात करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर कधी जमा होईल, किती जमा होईल आणि त्यासोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा आमच्या खात्यावर जमा होईल का. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, मागच्या वेळेसचा जो ऑक्टोबरचा जो हप्ता होता तो एकोणतीस तारखेला त्याचा जी आर आला होता मागच्या वेळेसचा, आणि यावेळेस सुद्धा आजची अठ्ठावीस तारीख आहे, उद्या एकोणतीस तारीख आहे. तर एकोणतीस तारखेच्या दरम्यान, अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या दरम्यान हा हप्ता येण्याची शक्यता आहे का, जी आर येण्याची शक्यता आहे का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, त्यामुळे सध्या तरी या महिन्यात आता जी आर येणं काही शक्य नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमचा जो जी आर आहे तो सोमवारी येऊ शकतो, तरी सुद्धा तुमचं जे वितरण आहे नोव्हेंबरच्या हप्त्याचं ते वितरण तुमचं आता पुढच्या महिन्यातच जाणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की नोव्हेंबरचा हप्ता जर डिसेंबरच्या महिन्यात मिळत असेल तर डिसेंबरचा हप्ता सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत एकत्रित मिळणार का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर निवडणुका आहे जिल्हा परिषदेच्या, सध्या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, समोर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अशा निवडणुका असणार आहे. त्यामुळे शक्यतोवर तुमच्या खात्यावर दोन हप्ते एकत्रित जमा करण्याची शक्यता ही वर्तवल्या जात आहे. दोन हप्ते एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आता यासाठी कोण महिला पात्र असणार? तर केवायसी ही तुम्हाला शिथिल करण्यात आलेली आहे, त्यामुळे केवायसी ची गरज नसणार. ज्या महिलांनी केवायसी केली असेल तरी ठीक, नसेल केली तरी सुद्धा तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. त्यानंतर केवायसी साठी तुम्हाला एकतीस डिसेंबर दिलेलीच आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी केवायसी करून घ्या. आणि त्यानंतर काही महिलांची कंप्लेंट येत आहे, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्या विचारत आहे की अंगणवाडी सेविका आमचे डॉक्युमेंट स्वीकारत नाही. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही स्वतःची केवायसी करून घ्या, त्यानंतर सरकार त्यांना आदेश देईल अंगणवाडी सेविकांना आणि ते तुमच्याकडे त्या डॉक्युमेंटची मागणी करणार आणि त्यावेळेस तुम्ही ते डॉक्युमेंट त्यांच्याकडे द्या. तुम्ही स्वतःची केवायसी जरी केली तरी सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहात. पण एकतीस डिसेंबर पर्यंत हे काम नक्की करून घ्या. त्यानंतर तुम्हाला मुदत वाढ मिळणार की नाही हे सांगता येत नाही, पण सध्या तरी तुम्हाला मुदत वाढ दिलेली आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्या महिलांना सुद्धा काही चान्स आहे का पैसे मिळण्याचे? तर नक्कीच लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र केलं होतं त्यातल्या काही महिलांना ऑक्टोबर मध्ये त्यांचे नाव लाडकी बहीण योजनेमध्ये यादीमध्ये अपडेट केले आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला. पण ज्या महिलांचे नावे अजूनपर्यंत त्या यादीत अपडेट केले नसेल आणि जर या महिन्यात ते नावे अपडेट केली असेल लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये तर त्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा असा दोन महिन्याचा लाभ हा एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही निराश होऊ नका, तुम्हाला पैसे मिळण्याचे काही चान्स अजूनपर्यंत आहे. त्यानंतर लाडक्या ताईंना आता कोण महिला यासाठी पात्र असणार? तर ज्या लाडक्या ताईंना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच लाडक्या बहिणी आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जर एकत्रित आला तर त्या दोन्ही हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. आणि त्यानंतर आता हप्ता कधी येण्याचे चान्स आहे पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर शनिवार आहे, त्यानंतर रविवार आहे. आता सोमवारी जरी जी आर आला लाडक्या ताईंनो तरी सुद्धा तीन चार दिवस त्यांची काही प्रोसेस असते आणि तिथून मग चार पाच दिवसानंतर तुमच्या खात्यावर ते पैसे वितरण होत असते. त्यामुळे लाडक्या ताईंनो शंभर टक्के तुमचा हप्ता हा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. पण पण लाडक्या ताईंनो, आचारसंहितेमुळे जर लाडकी बहीण योजनेमध्ये काही अडचण येत असेल तर आचारसंहिता ही तीन तारखेला संपणार आहे. तीन तारखेच्या नंतर एक जी आर प्रसिद्ध होईल चार ते पाच तारखेपर्यंत आणि तिथून तुमच्या खात्यावर आठ ते नऊ तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहे. तर आजच्या घडीच्या आणि आत्ताच्या घडीच्या जे काही महत्त्वपूर्ण माहिती होती, जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स होत्या ते आपण अगदी बारकाईने पाहिलेले आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.